आपलं व्यक्तिमत्व छान असावं असं आपल्याला वाटतं. व्यक्तिमत्व म्हणजे फक्त दिसणं नाही, तर आपलं असणं, बोलणं, वागणं चार चौघात उठून दिसावं असं वाटतं ना. यासाठी काय करायचं? फार काही वेगळं करायचं नाही, मात्र रोज काही सोप्या गोष्टी करायच्या. त्या करण्यासाठी वेगळा वेळही द्यायचा नाही. रोजची कामं करता करता या गोष्टी करायच्या. या गोष्टी आपलं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी फायदेशीर ठरतील. या व्हिडिओमध्ये दिलेल्या गोष्टींपैकी किमान एक गोष्ट रोज करायची. याने काय होईल तर तुमचाच फायदा. एकापेक्षा जास्त गोष्टी केल्या तरी नुकसान नक्कीच होणार नाही. सुरू करूया. स्वतःमध्ये सकारात्मक बदल करण्यासाठी रोज करू शकतो अशा 13 गोष्टी. क्रमांक 1, थोडक्यात आणि स्पष्ट बोलणे. आपलं बोलणं, आपलं मत हे थोडक्यात मात्र स्पष्टपणे मांडता आलं पाहिजे. नको ती माहिती ऐकायला कोणाकडेच वेळ नसतो, मात्र आपलं म्हणणं पोहोचवणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. मग महत्वाच्या प्रसंगी आपल्याला काय बोलायचंय याचा आधीच विचार करावा, मग थोडक्यात ते पोहोचवावं. करून बघू, आधी वेळ लागेल मग जमू लागेल, त्यामुळे फायदाच होईल. क्रमांक 2, सोशल मीडियाचा वापर कमी करणे. आता तुम्ही म्हणाल सोशल मीडियावरच हा व्हिडिओ आम्ही बघतोय आणि सोशल मीडियाचाच वापर कमी करायचा, पण आपण आत्ता जो व्हिडिओ बघत आहात तो स्वतःमध्ये सकारात्मक बदल करण्याविषयी टिप्स सांगतो. त्यामुळे सोशल मीडियावर आपण काय बघतो हे फार महत्वाचं आहे. कधी कधी अत्यंत अनावश्यक गोष्टी बघितल्या जातात आणि नंतर जाणवतं की किती वेळ आपण वाया घालवला. स्वतःमध्ये छान बदल करताना मग हा खूप मोठा अडसर ठरू शकतो. पटत असेल तर एक लाईक नक्की करा. क्रमांक 3, रोज थोडं तरी वाचणे. पुस्तक, कथा किंवा असा कोणताही लेख जो स्वतःमध्ये चांगले बदल करायला प्रेरित करेल असं काहीतरी नक्की वाचावं. 24 तासात किमान 15 मिनिटं तरी आपण वाचू शकतो. सोशल मीडियाला आपण 1 तास देत असू तर त्यातली 15 मिनिटं नक्कीच वाचनाला देता येतील. प्रयोग करून बघू. वाचायला जमत नसेल तर ऐकता येईल, पण काहीतरी वाचत राहणं हे डोक्याला चालना देत राहतं, विचारांना दिशा देत राहतं. क्रमांक 4, ध्येय स्पष्ट करणे. आता काही जण म्हणतील की आयुष्यात काय ध्येय ठेवायचं याबाबत आपण बोलणार आहोत का? तर नाही, ते ज्याचं त्याला ठाऊक असतं. आपण रोजच्या ध्येयांबाबत बोलणार आहोत. रोज काय करायचं हे आपण रोज सकाळीच ठरवलं पाहिजे. जेव्हा छोट्या गोष्टी आपण पूर्ण करायला लागू तेव्हा मोठ्या गोष्टींचा विचार करता येईल. अनेकदा नवीन वर्षाचा संकल्प पूर्ण न होण्याचं कारण हेच असतं की आपण वर्षभरासाठी काहीतरी ठरवून बसतो. त्यापेक्षा स्टेप बाय स्टेप जाऊ, रोज काय करायचं आहे हे ठरवू. छोट्या स्टेपने स्वतःमध्ये सुधारणा करायची सुरुवात तुम्हालाही छान वाटत असेल तर एक छोटी स्टेप घेत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. क्रमांक 5, दिवसाचा आढावा घेणे.
ही टिप खरं तर याआधीच्या टिपला जोडूनच येते. आपण असं म्हटलं की आपण आजच्या दिवशी काय करणार आहोत याचं ध्येय स्पष्ट करावं. पण नुसतं हे ध्येय स्पष्ट करून उपयोग नाही, ते पूर्ण झालं की नाही याचा आढावाही घेतला पाहिजे. म्हणजेच दिवसाच्या शेवटी एकदा मागे वळून बघायचं, आठवायचं की आपण किती गोष्टी ठरवल्या होत्या आणि त्यातल्या किती गोष्टी आपण पूर्ण करू शकलो. याने आपण स्वतःलाच 1 ते 10 या रेटिंग स्केलमध्ये रेटिंग देऊ शकतो. क्रमांक 6, स्वयंशिस्त. शिस्त म्हणजे काय? एखादी गोष्ट पूर्ण करायचं ठरवलं की जसं ठरवलं आहे तसं काम करत राहणे. अनेकदा इथे निराशा येण्याची शक्यता असते. यश अपयश हे आपल्या हातात नसतं, पण काम करत राहणं आपल्या हातात असतं आणि त्याच्यासाठी महत्वाची ठरते ती स्वयंशिस्त. क्रमांक 7, वेळेचं नियोजन करणे. जोपर्यंत आपण वेळेचं नियोजन करू शकत नाही तोपर्यंत आपण कशाचंच नियोजन करू शकत नाही. पीटर ड्रकर. आपल्या दिवसाची सुरुवात ही गजराने होत असते, पण इथेच सगळी गडबड सुरू होते, कारण अलार्मला स्नूज अर्थात गजर पुढे ढकलण्याचा ऑप्शन असतो. शक्यतो हाच पर्याय निवडला जातो. हे करताच वेळेचं नियोजन चुकायला सुरुवात होते. मग काय करायचं? तर एकदा ठरवलं की यावेळी मी झोपेतून उठणार तर मग उठायचंच. याचाच अर्थ वेळेवर स्वार व्हायचं. क्रमांक 8, जास्त ऐकणे. ऐकण्याने बोलणाऱ्याचे आणि ऐकणाऱ्याचे भरपूर फायदे होतात. नकळत स्वतःमध्ये सुधारणा होते. मग या ऐकण्याचे फायदे कोणते? तर 1, ऐकण्याने समोरच्याचा आपल्यावरील विश्वास वाढतो. 2, ऐकण्याने समोरचा आपल्याला रिस्पेक्ट देतो. 3, ऐकण्याने आपला संयम वाढतो. 4, ऐकण्याने बोलणाऱ्याचं मन मोकळं होतं. आणि 5, ऐकण्याने ज्ञानात भर पडते. क्रमांक 9, आत्मविश्वासाने बोलणे. आत्ता आपण ऐकण्याविषयी बघितलं, आता आत्मविश्वासाने बोलण्याविषयी बघू. बोलताना अनेकदा भीती वाटते, बरोबर आहे. आत्मविश्वास ही काही एका रात्रीत वाढणारी गोष्ट नाही, पण भीती जायला मदत व्हावी यासाठी एक छोटीशी गोष्ट इथे सांगतो जी आपल्याला नक्कीच प्रेरणा देईल. अभिनेते श्रीराम लागू यांनी आयुष्यभर रंगमंच गाजवला. मात्र तुम्हाला हे ठाऊक आहे का, श्रीराम लागू लहान असताना त्यांच्या पहिल्या नाटकामध्ये सहभागी होताना प्रचंड घाबरले. स्टेजवर जाताना त्यांचे हातपाय लटपटले. मग त्यांनी ठरवून टाकलं की आता यापुढे कधीही मी रंगमंचावर पाऊल ठेवणार नाही. मात्र पुढे हाच अभिनेता नटसम्राट झाला. म्हणजे ही बोलण्याची भीती आपली आपणच घालवू शकतो. क्रमांक 10, चूक मान्य करणे. चूक त्याचीच आहे, त्याला कळायला हवं होतं, त्याने चूक मान्य करायलाच हवी. माणसं दुसऱ्यांवर सहज आरोप करताना आपल्याला दिसतात, पण स्वतःची चूक असेल तर I am sorry, माझं चुकलं असं म्हणत चुकांचा स्वीकार फार कमी जण करतात. यासाठी धैर्य लागतं. याविषयी तुकोबाराय म्हणाले, कासया गुणदोष पाहो आणिकांचे, मज काय त्यांचे उणे असे. अर्थात इतरांचे दोष पाहण्याआधी स्वतःकडे पाहावं. काही माणसांना वाटतं की आपण खूप परफेक्ट आहोत, पण कोणीच परिपूर्ण परफेक्ट नसतं. दोष असतातच, महत्वाचा असतो तो त्यांचा स्वीकार. क्रमांक 11, मन प्रसन्न ठेवणे. आपण कितीही ध्येय ठेवलं, प्रयत्न केले, पण मनच खिन्न असेल तर केलेल्या कामाला अर्थ उरत नाही. पण तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण. क्रमांक 12, आव्हान स्वीकारणे. एखाद्या आव्हानाचा सामना करण्यासाठी आपल्यामध्ये किमान आव्हानांचा सामना करण्याची तयारी तरी असली पाहिजे. मग या दृष्टीने स्वतःला आव्हान द्यायचं. छोटं मोठं जसं जमेल तसं चॅलेंज द्यायचं. उदाहरणार्थ स्वतःला असं चॅलेंज देता येईल की रोज किमान 20 मिनिटं चालणे. हे चॅलेंज पूर्ण करण्यासाठी ठराविक वेळ द्यायचा. म्हणजेच ही गोष्ट मी किमान महिनाभर तरी करेन. महिना जास्त वाटत असेल तर आठवड्याने सुरुवात करायची, पण ते चॅलेंज पूर्ण करायचं स्वतःसाठी. यातून आपलाच आत्मविश्वास वाढतो, नुकसान निश्चितच होत नाही, बरोबर ना? क्रमांक 13, लवकर उठणे. लवकर उठल्याने शांत वातावरण अनुभवता येतं. याने आपोआप आपण शांत राहतो. मग दिवसाची सुरुवात शांतपणे होते. या व्हिडिओमध्ये स्वतःचं व्यक्तिमत्व उंचावण्याविषयी 13 अत्यंत सोप्या आणि अंमलात आणता येतील अशा टिप्स आपण पाहिल्या. अशा भरपूर टिप्स आहेत. या टिप्स जर आपण अंमलात आणू शकलो तर रोज एक पाऊल पुढे पडत राहील. याचा उपयोग निश्चितच आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी होईल, आपल्यामध्ये सुधारणा करण्यासाठी होईल. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की पुढे शेअर करा. सकारात्मक आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी बघत रहा पॉझिटिव्ह विथ varun bhagwat.